नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आहे महाराष्ट्रात पारंपरिक पद्धतीने केलेले पिठलं कसं करायचं ते दाखवणार आहे. खूप छान म्हणजे आवडीनं खातात लोक हे पिठलं आणि भाकरी म्हटलं की एकदम खायला अगदी मस्त एकदम लागते. तर हे पिठलं ना, याला झुणका पण म्हणतात, कोणी कोणी झुणका म्हणतं, कोणी कोणी पिठलं म्हणतं. तर याला मी पारंपरिक पद्धतीने म्हणजे कसं पिठलं आपलं चिकट होणार नाही हे असं टिप्स पण सांगणार आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी बनवणार आहे पारंपरिक पद्धतीनं मेथीचं पिठलं. तर याच्यासाठी लागणारं साहित्य बघा, 1 कप मेथी घेतले, पानं असे मी तोडून घेतलेत पानं पानं. अर्धा कप मी बेसन घेतलेला आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे, 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण फोडणीसाठी लसूण बारीक करण्यासाठी मी 8-10 पाकळ्या घेतल्यात, खोबरं घेतलेलं आहे, फोडणीसाठी लसूण घेतलं आहे बारीक करून 10-12 पाकळ्या, इथं जिरे घेतलेत फोडणीसाठी, मोहरी, हिंग, कढीपत्ता, हळद, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आपण आता कृतीला सुरुवात करूया. अगोदर बघा हिरवी मिरची, खोबरं आणि लसूण बारीक करून घेणार आहे. एकदम बारीक पण नाही, ओबडधोबड असं करून घेणार आहे. इथं बघा आपलं आता ओबडधोबड असं बारीक करून झालेलं आहे. इथं मी बघा कढई गरम करायला ठेवल्या. तर आपलं पिठलं चिकट होऊ नये म्हणून मी थोडंसं एक 3-4 मिनटं मी बेसन भाजून घेणार आहे. बारीक गॅसवरती आपल्याला भाजायचं आहे बघा, एकदम जास्त पण भाजायचं नाही, अगदी 3-4 मिनटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे बघा आपल्याला एक 2-3 मिनटं आपलं बेसन भाजून झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आपण एका भांड्यामध्ये पीठ काढून घ्यायचं आहे बेसनचं. जास्त पण आपल्याला अगदी वास येईपर्यंत पण भाजायचं नाही. आता मी काढून घेते एका भांड्यामध्ये. इथे बघा माझी कढई गरम झालेली आहे. आपण 3-4 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. याच्यामध्ये 4 चमचे मी तेल घातलेलं आहे. आपण आता मोहरी टाकून घेऊया. इथे बघा आपली मोहरी पण चांगली तडतडलेली आहे. इथे मोहरी चांगली तडतडलेली आहे. जिरं टाकून घेऊया. जिरे पण चांगले फुलले आहेत बघा. लसूण टाकून घेऊया आपण. इथे बघा लसूण पण आपला चांगला फुललेला आहे बघा. याच्यात आपण कढीपत्ता टाकून घेऊ, 4-5 कढीपत्त्याचे पानं, हिंग घालून घेऊया आणि याच्यात कांदा घालून घेऊया आपण. कांदा जास्त पण एकदम परतायचा नाही, थोडासा हलका मऊ झाला की याच्यात लसूण आणि मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला लाल तिखट टाकायचं असलं लाल तिखट पण टाकू शकताय.
इथं बघा आपला कांदा पण चांगला भाजलेला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा टाकून घेऊया. त्याला पण चांगलं परतून घेऊया आपण. बघा इथे हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा पण आपला परतून झालेला आहे. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकूया म्हणजे छान असा स्वाद होते. त्याला 1 मिनिट आपण परतून घेतलेला आहे. आता आपण याच्यात मेथी आहे ना, हे 1 कप मेथी मी घेतलेली आहे बघा. हे बघा, हे आपण आता याच्यामध्ये परतून घेऊया. हे बघा इथं आपण आता मेथीला चांगली परतून घेऊया 1-2 मिनिट. पाना पाना घे मेथीचे असे ना छान पाना पाना घ्यायच्यात आपल्या पिठलं छान असं मस्त होतं मेथीचं पिठलं. बघा इथं आपला 1-2 मिनिट आपलं परतून झालेलं आहे बघा. आपण याच्यामध्ये आता हळद घालून घेऊया, चवीनुसार मीठ. त्याला बी 1 मिनिटभर परतून घेऊया. याला आता 1 मिनिटभर परतून झालेला आहे. आपण आता पाणी घालून घेऊया. इथं आपली मेथी बघा चांगली परतलेली आहे, कलर पण छान आलेला आहे बघा. तर आपण आता ह्याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे. मला लपतपी करायचं आहे पिठलं मग, तर हे कपाने 1 कप बेसन घेतलेलं आहे, तर या कपानंच मी 3 कप पाणी घालणार आहे. आणि ते याला चांगली आता दणकून चांगली उकळी येऊ द्यायची आपल्याला. इथं बघा आपल्या मेथीला चांगलं उकळी आलेलं आहे पाण्याला. आपण आता याच्यामध्ये बारीक करूया गॅस. आपण आता हे पीठ आहे ना, हे भाजून ठेवलेलं पीठ आहे ना, हे त्याच्यामध्ये घालून हे विस्करच्या साहाय्याने आपण हे करूया, आपण हलवून घेऊया. असं हाताने टाकायचं म्हणजे आपल्या पिठल्यामध्ये घुटळ्या होणार नाहीत. आणि असं पिठलं केलेलं बघा छान एकदम चवीला छान लागतं. तुम्ही पाण्यात असं भिजवून टाकता ना हे करून ते पिठलं म्हणजे व्यवस्थित चव लागत नाही, तर असं पिठलं करून बघा तुम्ही एकदा, एकदम छान मस्त असं चविष्ट लागतं एकदम. थोड्याशा गुठळ्या असल्या ना पिठलं एकदम छान आपल्याला लागतं. आपण असं पाण्यात भिजवून आपण वरनं वैरून टाकतो ना ते पिठलं म्हणजे थोडंसं चव लागत नाही. असं तुम्ही पिठलं करून बघा, खूप छान चविष्ट असं लागते.
बघा, एखादी एकच बारीक अशी गुठळी राहिलेली आहे, नाहीतर सगळ्या गुठळ्या आपल्या मोडलेल्या आहेत. आपण याला एक पाच मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, याला आपण चांगल्या गुठळ्या मोडलेल्या आहे. त्याच्यावर आता झाकण ठेवून एक 5 मिनिटं शिजू द्यायचं आपल्याला. इथं आपण आता शिजले का बघूया पिठलं. बघा, मस्त असं एकदम शिजलेलं आहे छान. गॅस आपण आता बंद करूया. देवा देवा.
बंद कर, बाहेरच बंद कर.
पाणी सोडताना हे करणं. थांब. इथं बघा, आपलं पिठलं चांगलं शिजलेलं आहे बघा, बघू शकताय. आपण आता याच्यात कोथिंबीर घालूया आणि याला मिक्स करूया. बघा किती छान मस्त एकदम पिठलं, कोणी कोणी झुणका पण म्हणतात याला. किती छान कलर पण मस्त आलेला आहे. तर आपण आता गॅस बंद करूया. माझं मेथीचं पिठलं करून तयार आहे बघा. माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. इथे बघा, आता माझी मुलगी पण टेस्ट करून सांगणार आहे कसं झालं आहे ते मेथीचं पिठलं.
अरे वाव, पिठलं केलं आहे आज. थांबा, आता मी टेस्ट करून दाखवते. हे आहे मेथीचं पिठलं जे माझ्या आईने आज केलेलं आहे. हे बघा, तुम्हा सर्वांना पण हा घास देते बघा, खायला या. एकदम छान झालेलं आहे, झणझणीत जसं पिठलं पाहिजे तसं हे झणझणीत झालेलं आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की महाराष्ट्रात पिठलं आणि भाकरी हे अगदी सर्वजण खातात आणि हे अगदी झणझणीत आणि सुंदर झालेलं आहे पिठलं. तर जे कोणी या चॅनलवरती नवीन असाल तर please share and subscribe and thank you so much.
माझे मेथीचे पिठल्याची थाळी तयार आहे बघा. इथं मेथीची मी कूट घालून केलेली मेथीची भाजी केलेली आहे, डाळ केलेली आहे, भात, लिंबू, बुक्कीनं फोडलेला कांदा, भाकरी केलेला आहे बघा. एकदम बघा मी बराच वेळ केलेला आहे भाकरी बघा किती एकदम एक फुगलेली पण आहे. एकदम छान मस्त अशी थाळी केलेली आहे.